एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेरमधील सुपरिचित आर्किटेक्ट अरविंद वैद्य यांच्या मातोश्री श्रीमती सुमनबाई उर्फ विठाबाई एकनाथ वैद्य यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. पुणे येथील सुप्रसिद्ध व्याख्याते आणि प्रवचनकार हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे यांचं इथं प्रवचन झालं. यावेळी थोरात कारखान्याचे माजी चेअरमन बाबा ओहोळ, ज्येष्ठ नेते लहानभाऊ गुंजाळ, पुणे जिल्हा परिषदेचे माजी चेअरमन शरद लेंडे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, आमदार सत्यजित तांबे यांनीही मातोश्रींना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कैलासवासी सुमनबाई यांची नात सिद्धी आणि स्नुषा स्ट्रॉबेरी स्कूलच्या संचालिका संज्योत वैद्य यांनी आपल्या सासूबाईंविषयीच्या भावना व्यक्त केल्या.
आपल्या सगळ्यांची धडपड जर कशासाठी असेल तर ती सुखासाठी, आनंदासाठी. पण नेमका आनंद, नेमकं सुख कशात आहे हे मात्र कळेल झालं. साधनांमध्ये जर सुख असतं ना, जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती आणि गरीबाच्या वाट्याला सुख आलं नसतं. साधनांनी माणसाचं आयुष्य सोपं होईल, सुलभ होईल, पण सुखी होईल याची खात्री मात्र देता येत नाही. आपल्या शेजारी भूतानसारखा एक देश आहे, समाधानाचा निर्देशांक जाहीर केला आणि सगळं जग डोळे विस्फारून बघत होतं, सगळं जग भूतानकडे पाहत होतं आणि भूतान सांगत होतं ठीक आहे, चमचमीत रस्ते नसतील, चकचकीत मॉल नसतील, आम्ही मात्र जगात सगळ्यात समाधानी आहोत. एक दिवस तर असा येणार आहे आपल्याला आपल्या सगळ्यांची प्रगती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागणार आहे. आणि त्यासाठी ज्ञानोबरायांनी सांगितलं, किंबहुना सोये जीव आत्मयाचे लाहे, तेथ जे होय तया नाम सुख. आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणा. पण आपलं प्रगती मोजण्याची एकक कोणती आहे? आम्ही आमची आमची प्रगती आमच्या आमच्या पातळीवर मोजत नाही, शेजारच्या तुलनेत आम्ही कुठे आहोत याच्यावरून आमची प्रगती ठरते. आमच्याकडे ताई एकानं दोन पाच कोटी रुपये खर्च करून बंगला बांधलाय. जाता येता ते काका थांबवतात, किमान पंधरा वीस मिनिट तरी ते मला बंगल्याविषयी सांगतात, हे टाईल्स कशा वाटल्या, कर्टन कसे आणि कष्टानं बांधलाय ते सांगते तर आपल्याला ऐकायला काय अडचण आहे का? काहींना चांगलं ऐकवत पण नाही, ते त्याचं काहीच ऐकणार नाही. जाता जाता त्याच्या डोक्यात भुंगा घालून देणार, ते सगळं ठीक आहे म्हणजे हे टाईल्स किचनची दिशा जरा बघ.
ते सगळं विसरून जाते, त्या दिशेमध्ये अडकून जाते. काका मला रोज सांगतात, मी रोज ऐकतो जाता येता. काल काका पुन्हा भेटले, आज ते बंगल्याचं काहीच बोलले ना. मी जाताना म्हटलं, काका आज तुम्ही बंगल्याचं काहीच बोलले नाही. म्हणले आता त्यात राहिलंय काय? म्हणलं म्हणजे काल बांधलाय असा दिसतोय, रंग अजून इकडचा तिकडचा नाही, दोन पाच गोष्टी तर नवीन दिसतात आणि तुम्ही काहीच बोलत नाही. बंगल्यात आता काय राहिलं नाही. म्हणलं झालं काय? ते म्हणले आपल्या शेजारच्यानं याच्यापेक्षा मोठा बांधला रे, आता यात राहिलंय काय? आपली प्रगती मोजायची एकक कोणती आहे? त्याच्या तुलनेत आम्ही कुठे? ताई तुमचे जर शंभर रुपये हरवले किती वाईट वाटतो. आठ दिवस तर करमत नाही. गल्लीतल्या सगळ्या बायका गोळा करायच्या आणि त्यांना चहा पाजून सांगायचं, बाई बाजारात गेलते, शंभर रुपये पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा शर्ट धुताना त्यांच्या खिशात पन्नास सापडले होते. असं करून करून कुठं आता शंभर झालते. एवढं म्हणून थांबत नाही, पुढे जाऊन म्हणणार कुणाला सापडले असले तर सापडू, त्याला पचायचीच नाही. किती दुःख आहे म्हणजे दुःख फार वेळ नाही बरं का. त्यातल्या एखाद्या मैत्रिणीने फक्त म्हणलं पाहिजे, बाई तुझे तर शंभर गेले, परवा माझे पाचशे पडले ग. हिला इतकं बरं वाटतंय, असं वाटतंय जाऊ दे म्हणते, आपले शंभर हिचे पाचशे गेले. आपला आनंदही आपला नाही आणि आपलं दुःखही.
पहिले आजींचा कुठे ना कुठे थोडा राग यायचा, मग नंतर कळत गेलं अरे ठीक आहे, आजींनी एवढं सगळ्यांसाठी केलं, बाबा लांब असताना पण आजींनी बाबांचं शिक्षण केलं, आत्तूचं छान व्यवस्थित तिने लग्न वगैरे पार पाडलं. सो राग नाही म्हणता येणार, पण शेवटी शेवटी एक मला मिसिंग पार्ट हे राहिला की त्या जेव्हा जात होते तेव्हा मला त्यांना शेवटचं बाय नाही बोलता आलं किंवा ते बरोबर बोलले की ते नेहमी फोन करता तेव्हा तुम्ही उचल, बऱ्याचदा आपण मिस करतो, it's okay, ठीक आहे. I think आजी गेल्यानंतर पण खूप व्यवस्थित आपण प्रोसेस नाही करू शकत खूपशा गोष्टी, तर त्यामुळे ना की खूप रडणे किंवा हे ते नाही कोणीच केलं घरात पण. आणि असं पण नाही की खूप रडतो किंवा काय, पण एक बॅक ऑफ the mind असं ते नेहमी वाटतं की एक त्यांना शेवटचं गुड बाय नाही बोलता आलं. मी अहमदाबादला होते आणि जसं कळलं मी तसं पटकन निघून आले होते. मला आत्ता होऊन रडायचं नाही आहे, बट ते होतं की शेवटी जी आणि माझ्या आणि आजींमध्ये जी मैत्री झाली होती ती मी I wish मी थोडं जास्त टाईमसाठी चेरिश करू शकत असले असते, किंवा ते खूप साऱ्या स्टोरीज सांगायचे, आता त्या स्टोरीज कोणी सांगणार नाही आहे, किंवा जे गमती जमतीच्या गोष्टी असायच्या की नातेवाईकांचं थोडं गॉसिप हे ते आजी सोडून कोणीच सांगत नाही ह्या गोष्टी, तर ते नेहमी वाटणार की आता आता कोण सांगणार मला, किंवा घसा बसला की हळदीचं दूध पी, किंवा हे होत आहे तर ते कर, जे नुसके असायचे जे घरी सांगायचे तर ते आजी सोडून कोणी सांगत नाही, हेही मला माहिती आहे. सो तेच सांगेल, ज्यांचे पण आजी आजोबा आहेत अजून सोबत, प्लीज तुम्ही त्यांच्याशी फोन आल्यावरती उचलत जा. जेव्हा पण कधी ताई ताईची पण कंप्लेंट असते माझ्यासोबत, मी तो फोन नाही उचलत, बट मी नेहमी प्रयत्न करेल की नक्की मी फोन पण उचलेल आणि ॲज अ नात मी जेवढं पण मला जमेल तेवढं मी करेल हंड्रेड पर्सेंट. आणि सॉरी आजी, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल प्लीज मला माफ करा. आणि प्रत्येकजण जे इथे आले आहेत, thank you so much for coming.
पहाटे पाच वाजता मला माझ्या नणंद ज्या आहेत ना, हां, त्यांचा सकाळी आठला फोन आला मला. म्हणे अरे आई मला सकाळी पाच वाजता फोन करत होती, कशासाठी करत होती तिला विचार. म्हणून मी त्यांच्या रूममध्ये गेली, म्हटलं सविताजींचा फोन येतोय, तुम्ही कशासाठी फोन करत होता त्यांना? तर त्या मला म्हटल्या, म्हणजे मी त्यांचा संवाद ऐकला दोघींचा, त्या सविता दीदींशी बोलत होते माझ्या नंदेशी, अगं मला सिद्धीना गोव्यालाच घेऊन जाणार आहे, तर मग तिच्याबरोबर जाताना मी साडी घेऊन जाऊ का ड्रेस घालून जाऊ, <laughs> हे विचारायला त्या पहाटे पाचला, म्हणजे ते इतक्या एक्सायटेड होत्या, त्यांना रात्री झोप पण येत नव्हती. आणि अशात आमच्या आजी गेल्या. तर दहावा होता आणि जेवढी लोकं दहाव्याला हजर होती सगळ्यांना माहिती, त्यांच्या लवकर कावळा शिवत नव्हता. आम्ही सगळे खूप विनंती करत होतो पण नव्हतं शिवत. शेवटी मी सिद्धी मी सिद्धीला म्हटलं, सिद्धी त्यांना सांग मी तुम्हाला गोव्याला घेऊन जाणार आहे. मी पण म्हटलं तुम्ही सिद्धीबरोबर गोव्याला जाणार आहात, तर तुम्ही आता जे काही ज्या मार्गस्थ झालेले आहात त्याचा स्वीकार करा तुम्ही. आम्ही याला गेलो, नाशिकला गेलो, आम्ही पिंड हे केलं, अस्थि विसर्जन केलं आणि काही अस्थि आम्ही बाजूला ठेवल्या. त्यातल्या दोन अस्थि सिद्धी गोव्याला घेऊन गेली. गोव्याच्या समुद्रात आजींच्या अस्थि आम्ही विसर्जित केल्या. सगळीकडे फिरवलं सिद्धीने. म्हणजे मी तिला म्हटलं संध्याकाळच्या आत मात्र अस्थि विसर्जन झालं पाहिजे सिद्धी. ती सकाळी सहा सहा वाजता ती गाडीवर बसली टू व्हीलरवर तिच्या मैत्रिणीबरोबर. तो कलश असाच हातामध्ये घेऊन ती गेलेली होती. आजी हे बघा, आजी ते बघा गोवा. तिने आजीला सगळा गोवा दाखवलं. आणि मग संध्याकाळी सहा वाजता मला म्हणे आता कसं विसर्जन करू सांग. मग फुलं टाकली आणि सिद्धीने अस्थि विसर्जन केलं. त्यामुळे त्यांच्या दोघीत खरंच एक छान असं मैत्रीचं नातं होतं जे हरवलंय तिच्यासाठी. आणि ती जागा आमच्या घरात कोणी भरून काढू शकत नाही जी ती आजीची. आता पण आल्यानंतर आम्ही तिला म्हणतो तिच्या रूममध्ये झोपते होती, नाही मला तर काही दिवस आजीच्या रूममध्ये झोपू देत, आणि ती आजीच्याच रूममध्ये असते.
सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मायचं आणि आपला वारसा निर्माण करत असताना जे संस्कार मुलाबाळांवर करतो त्यातून ते इतके मोठे व्हावे का त्यांचे आई वडील म्हणून आपली ओळख निर्माण होणे.
नुसता बंगला मोठा नाही, तर ज्या पद्धतीनं आर्यनजी असतील किंवा संजयजी असतील, इकडे गायकर साहेब असतील, यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने काम केलं आणि पुढची पिढी त्याच दृष्टीने चालली. खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये वारसा चालवण्यापेक्षा साजेसं पुढची पिढी काम करणारी जर निघाली किंवा कर्तृत्व गाजवणारी निघाली तर ते खरं समाधान असतं. आणि वैद्य मावशींच्या जीवनामध्ये ते निश्चितच मिळालेलं आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं राजाला आदर्श साधून उद्योग समूहातील सर्व संबंधितांच्या वतीनं, ओव्हळ कुटुंबियांच्या वतीनं, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं मावशींच्या प्रती आदरभाव व्यक्त करतो आणि थांबतो.
लहानपणापासून सर्वात जास्त लाड करणारी कुणी असेल तर ती आजी असते. आपल्याला चांगल्या गोष्टी गोष्टी सांगणारी आजी असते, छान संस्कार आणि शिकवण देणारी आजी असते आणि खरंच पहिली मैत्रीण सुद्धा आजीच असते. आईचं खरं एकनाथजी वै वैद्यसाहेब जेव्हा गेल्यानंतर पूर्ण परिवाराची जबाबदारी आईंवरती आली आणि खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे अरविंद भाऊ असतील, सविताताई असतील, त्यांना सर्वांना सांभाळण्यामध्ये आईंचा खूप मोठा हात आहे. आणि खरंच म्हणजे किती कर्तृत्ववान त्यांची मुलं निघाली आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या परिवाराने सर्वांना इतकं प्रेम दिलेलं आहे, आईने एवढं परि प्रेम दिलेलं आहे की सर्वजण आज खरंच मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे, त्यांच्यासाठी इथे उपस्थित आहे. या वैद्य परिवाराला ताकद देण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्यासाठी आज सर्वजण उपस्थित आहेत. खरं थोरात साहेब स्वतः येणार होते, पण त्यांना काल रात्रीपासून थोडा ताप आला. सकाळी गोळी घेऊन ते झोपले आणि ते मला म्हणाले, जया तू काही करून तिथे पोच. म्हणून मी आज खरं थोरात साहेबांच्या वतीनं आईंच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आज इथे आलेली आहे. आणि ह्या वैद्य परिवाराला सांगण्यासाठी आले की आपण सर्वजण एकत्रितच आहोत, एक परिवारासारखे आहोत, आपण सर्वजण एकजूटच आहोत. मी थोरात साहेबांच्या वतीनं आईंच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
त्यांच्या जाण्यानं निश्चित पोकळी या कुटुंबामध्ये वर्षापासून झालेली आहे, परंतु शेवटी प्रत्येकाला जावं लागतं. मरण हे कोणालाही चुकलं नाही, परंतु एक नक्की आहे का विश परमेश्वराने एक हक्क असा राखून ठेवलेला आहे का मरण कधी आहे ते कोणाला कळू दिलं नाही. मला वाटतं मला जर मरण कळलं असतं तर कदाचित आम्ही ते काय पण तुम्ही सुद्धा प्रवचनाला येऊ शकले नसते, अशी परिस्थिती. तो एवढा मोठा हक्क परमेश्वरानं ठेवलेला आहे. परंतु विठाबाईच्या बाबत अतिशय परिपूर्ण जीवन जगून गेलेलं आहे. मुलाचं मुलीचं सर्व यथोचित झालेलं आहे. त्यांच्या जाण्याचं दुःख, आई जाण्याइतकं वडील जाण्याइतकं दुःख कोणतंच नाही, पण असा एकही घटक नाही की त्याला ते दुःख चुकवता आलं आहे. प्रत्येकाला ते दुःख सोसावंच लागतं. अशा रीतीनं वैद्य साहेब असेल, संजोत असेल, त्यांची मुलगी असेल, यांना हे दुःख झालेलं आहे. ते दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी.
तुमच्या आईने वडिलांनी तुमच्यासाठी तुम्हाला जी दिशा दिली आणि ज्या अपेक्षा व्यक्त केली, जी स्वप्न पाहिली, त्या सगळ्याची पूर्ती होत होत गेली. आता आपण अनुभव संपन्न झाला, आई आपल्याजवळ नाही. महाराज तेच हळूहळू पुन्हा पुन्हा सांगत होते, स्पर्श आणि संवाद या गोष्टी हरवून जातात, बाकी सगळं येईल, तुमचं धन दौलत येईल, ते जरी नसलं तरी एक खात्री मनामध्ये बाळगा, आपण आपल्या आईची सेवा, आईचं ऋण आपण सगळ्यांनी मनापासून माना. जिथं कुठं आई असेल तुम्हाला कमी पडून देणार नाही. कधी काही एखादा असा प्रसंग जीवनामध्ये येईल की आता मी नेमकं काय करू, काय निर्णय घेऊ, त्यावेळी आईची आठवण करा. पाच दहा मिनिटामध्ये आई तुम्हाला त्याच्यावरचं सोल्युशन तुमच्या मेंदूमध्ये, तुमच्या मनामध्ये निश्चितपणाने दिल्याशिवाय राहणार नाही. या अनुभवाचे बोल आम्ही घेतो. या सिद्धी महाराजांना ऐकायला इथं समोर बसतो. आता अनेक आम्ही बहुश्रुते खूप भाषणं ऐकतो, आमच्या डोळ्यात चेअरमन साहेब कधी पाणी येत नाही, पण आज या पट्ट्याने आम्हाला बऱ्याच वेळा आम्हाला हे उपकरण डोळ्याला लावायला लावलं, त्याच्यात मग आम्ही आजीला डोकावलं, आपल्या आईला डोकावलं असेल. अशा प्रकारची जी ही सगळी भावना आहे. आज आई नसते तर समाज सगळा तुमच्या बरोबर आहे, ही भावना बाळगा. तुमची आई खरंच धन्य होती की तुमच्यासारखे पुत्र त्या ठिकाणी त्यांनी घडवलेले आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की आमचं आणि तुमचं नातं त्या ठिकाणी काकडे साहेबांच्या निमित्ताने तयार झालं. मातेला आमच्या सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
आणि आई होत्या म्हणून संजोत बिनधास्त होती. सकाळपासून शाळेत गेली की संध्याकाळपर्यंत शाळेत, कारण आई सगळं घर सांभाळायला होत्या. आमच्या सविताताई, त्याचप्रमाणे मच्छिंद्र गायकर, त्याचप्रमाणे रेखा कमलेश, संपूर्ण सामर्थ्य आमचा छोटासा सामर्थ्य सुद्धा आजीच्या सावलीमध्येच वाढला. बोलता बोलता खरं तर त्यांनी एकच मुलगी होती होती सांगायचं म्हटलं तर सिद्धी, परंतु सिद्धी नऊ वर्षाची झाली आणि तिने सांगितलं की बघा आजी पण काही दिवसांनी जाईल, तुम्ही पण जाल, मग मी एकटीच राहील ना, तुम्ही अजून एक बेबी होऊ द्या. तिने खूप आग्रह केला त्यांना आणि मग आमचा सामर्थ्य हा आमच्यामध्ये आला स्वामी, असं हे सगळं आहे. आमचा अजित काकडे हा त्यांच्या पाठीशी नेहमी पाठीशी एकदम खंदा समर्थक म्हणून प्रत्येक वेळेस काकडे परिवार असतो. काकडे साहेब सुद्धा इथं आलेले आहेत, काकडे ताई आलेले आहेत. खरं तर आज आईंच्या खूप आठवणी आहेत. आई माझी खूप आठवण काढायची, मी आईंना नेहमी भेटायला यायचे, मला निरोप पण द्यायच्या की तुम्ही मला भेटून जा. अशा मातोश्री आपल्या विठाबाई आपल्या सर्वांना सोडून गेल्या. शेवटी परमेश्वराच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. खूप भावनिक सिद्धीने केलं. सिद्धीचे डोळे अजूनही भरून वाहत आहेत आजी आणि नातीच्या सगळ्या नात्याने. आणि म्हणून आज मी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे हे येऊ शकले नाही, आमदार सत्यजित तांबे हे भेट द्यायला येऊन जातील आणि संपूर्ण शहराच्या आणि तालुक्याच्या वतीने आपल्या मातोश्री विठाबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
आपल्या सर्वांचे सहकारी मित्र वैद्यसाहेब यांच्या मातोश्री सुमनबाई वैद्य यांना यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहे. मी हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे यांचं तसं प्रवचन आज ऐकलं नाही, परंतु मला माहिती आहे की ते सध्या महाराष्ट्रातले एक सगळ्यात तरुण आणि उत्कृष्ट असे विचारवंत म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांचे प्रवचन रूपी वाणी अत्यंत चांगली या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळाली असेलच याची मला खात्री आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मातोश्री सुमनबाई वैद्य यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि त्यांना खरं तर परमेश्वराने चिर शांती त्यांच्या जागी दिलीच असेल, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्या ठिकाणी आपल्याला आपल्या आईवडिलांच्या, आजी आजोबांच्या, वडीलधाऱ्या माणसांच्या बद्दलची जी काही प्रेमाची भावना असेल तर ती आहे तोपर्यंतच ती व्यक्त करून एक समाधानी आनंदी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी राहता येईल. आणि म्हणून हा जो परिवार आहे सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आदरणीय अरविंदजी वैद्य साहेब असतील, लॉकडाऊनच्या काळामध्ये संजोतजींनी पहाटे पाच वाजता त्यांचा त्या ठिकाणी प्रोग्राम सुरू व्हायचा. ऑनलाईन पद्धतीने त्यांनी हजारो लोकांना त्या ठिकाणी नैराश्याच्या गर्तेतून बाहेर काढण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्या प्रोग्राममध्ये मी देखील प्रत्यक्ष त्या ठिकाणी सहभागी होतो. आणि म्हणून अशा धीर देणारा हा सगळा परिवार आहे. मातोश्रीचेच हे त्यांच्याकडून त्यांना आलेले संस्कार आहेत. आमचे मित्र रोटरी क्लबचे संस्थापक आमचे अमोलजी वैद्य यांच्या माध्यमातून आणि वैद्य सुगावच्या अनेक परिवाराच्या माध्यमातून याही परिवाराला त्या ठिकाणी जोडला गेल्याचा एक विशेष आनंद या निमित्तानं आहे. रोटरीच्या माध्यमातून, अजितजी काकडेंच्याही माध्यमातून या परिवाराला त्या ठिकाणी जोडता आलं, जवळून पाहता आलं. एक चांगल्या पद्धतीचा समाजाला धीर देणारा, आधार देणारा, उभारी देणारा, नवनिर्मिती करणारा असा स्वरूपाचा परिवार आहे. आज या परिवारातली आई गेल्याचं दुःख त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आपल्या सगळ्यांची उपस्थिती निश्चितपणानं त्या दुःखातून त्यांना बाहेर काढण्याकरता मदत करेल. या निमित्तानं आमच्या देशमुख परिवार, वैद्य परिवार, अकोले तालुका वारकरी संप्रदाय श्री अगस्त्य देवस्थानच्या वतीनं त्यांना मनापासून श्रद्धांजली व्यक्त करतो. त्यांना माऊली ज्ञानोबाराय देव तुकाराम महाराज, महामुनी अगस्त्य महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी जागा मिळावी अशी प्रार्थना करतो. मी ज्यांच्या समेत आलो ते अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनीलजी दातीर, सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, शारदा शिक्षण संस्थेचे सचिवजी शेटे त्यांच्याही वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली समर्पित करतो. परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे आईच्या स्मृतीचा हा प्रसाद आपण सर्वांनी त्या ठिकाणी घ्यावा.
मुलगा आर्किटेक्ट अरविंद वैद्य, मुलगी सविता गायकर, सून संज्योत वैद्य, जावई मच्छिंद्रनाथ गायकर, नातवंडे सिद्धी सामर्थ्य वैद्य आणि रेखा कमलेश गायकर तसेच काकडे परिवार यांच्या वतीनं उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार मानले गेले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.